केंद्र शासनाच्या माध्यमातून जी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये प्रतिवर्ष या योजनेच्या प्रमाणेच राज्य शासनाने पण एक योजना जाहीर केली आणि ती अंमलात आणली आणि याच योजनेअंतर्गत दिले जाणारे राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची घोषणा केली. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांनाच या योजनेचे लाभार्थी समजले जाणार आहेत आणि या योजनेच्या खात्याअंतर्गत दिले जाणारे प्रतिवर्ष 6,000 रुपयाची रक्कम हे वितरित केली जात होती आणि याच माध्यमातून या योजनेअंतर्गत दिले जाणारे 2,000 रुपयांचे जवळपास 3 हप्ते वितरित झाले आणि याच माध्यमातून या योजनेचे चौथा हप्त्यांचा कालावधी उलटून गेला तरीही या योजनेचे चौथा हप्ता म्हणजेच 2,000 रुपयाची रक्कम अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही नसल्यामुळे आणि या योजनेबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्नांची विचारणा केली होती आणि त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या होत्या की ही योजना बंद झालेली आहे की काय अशी शंका निर्माण झाली होती आणि या योजनेचे चौथा हप्ता कधी वितरण होणार असे बरेच सारे प्रश्न शंका निर्माण झाले होते. या योजनेचे आता चौथा हप्ता वितरण झालेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून बीडमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये या योजनेच्या चौथा हप्ता वितरणास सुरुवात केलेली आहे आणि दिनांक 21 ऑगस्ट 2024 पासून या योजनेचे वितरण जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना या योजनेचे लाभ मिळणार आहेत. या योजनेचे जे वितरण करण्यात आलेले होते परळी येथे एका कृषी कार्यक्रमामध्ये आयोजित कार्यक्रमांमध्ये या योजनेचे वितरण सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना जे भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीन व कापूस या योजनेचे जे काही भावांतर योजना निर्माण करण्यात आली होती आणि भावामध्ये जे काही तफावत आली होती या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची रक्कम या जे काही पीक पाहणी केलेली होती आणि ते जे काही पीक पाहणी केलेले नाहीत यांना सुद्धा आता यांच्या खात्यावरती 5,000 रुपयाची रक्कम याच बीडमध्ये जे काही परळी येथे एक कृषी कार्यक्रम चालू झालेले आहे त्याच माध्यमातून या योजनेचे सुद्धा अनावरण करण्यात आलेले आहे आणि त्याच माध्यमातून या योजनेचे जे काही वेब पोर्टल चालू करण्यात आलेले आहे त्याचेही वितरण यापासून सुरुवात केली जाणार आहे. याबद्दल आज आपण त्यांच्याच माध्यमातून जे काही कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते त्याचबद्दल जे काही वितरण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे चौथा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया.
माननीय.
यानंतर या कृषी महोत्सव 2024च्या निमित्ताने अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
महायुतीचा तो नारा लोक आता गाजले, राष्ट्र उन्नती पाहून सारे बोलाया लागले.
नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाईन रिमोटची कळ दाबून उद्घाटन करीत आहोत.
लोकप्रिय हे नेते ठरले बहुमताने येथे, महाराष्ट्राला बघा असे हे तीन रत्न लाभले.
धन्यवाद सर. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अतिशय महत्त्वपूर्ण योजनेचं. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मान्यवरांना विनंती करते की खरीप 2023 कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत संकेतस्थळाचं अनावरण सुद्धा नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि मान्यवर रिमोटची कळ दाबून करतील आणि टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण सर्व या कार्यक्रमात सहभागी होऊया.
राष्ट्रहिताची कार्यप्रणाली, राष्ट्रहिताची कार्यप्रणाली, जनता जाणे खरी कसोटी, जनता जाणे खरी कसोटी.
धन्यवाद सर. यानंतर.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे काही चौथा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे, याबद्दलचा जो काही काय अपडेट किंवा याबद्दलचे वेळोवेळी येणारी माहिती याबद्दल यापूर्वी आपण घेतलेलीच. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तुर्तास येथे तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.